Audio Jungle. Audio Jungle.
Baramati येथे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती उत्सव सोहळा शारदा प्रांगण बारामती येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्यास ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी जयंती उत्सव सोहळ्यास उपस्थित राहून राजमाता अहिल्यादेवींच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांच्या पवित्र स्मृतीस त्रिवार वंदन केले. या प्रसंगी नामदार जयकुमार गोरे यांनी उपस्थित सहकाऱ्यांसोबत राजमाता अहिल्यादेवींच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वाचे, सामाजिक कार्यातील योगदानाचे आणि त्यागमय जीवनाचे स्मरण करत उपस्थितांशी संवाद साधला. अहिल्यादेवींच्या जीवन कार्याचा वारसा आपल्या समाजात प्रत्येक पिढीपर्यंत पोहोचवणाऱ्या जयंती उत्सव सोहळ्याचे आयोजक श्री मार्तंड देवस्थान जेजुरी प्रमुख विश्वस्त अध्यक्ष भाजपा पुणे जिल्हा ग्रामीणचे सरचिटणीस अभिजित अरविंदराव देवकाते पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे कौतुक करून आभार मानले. यावेळी सकल धनगर समाजाचे प्रमुख मान्यवर, पदाधिकारी, समाज बांधव तसेच भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Audio Jungle.